उमेदवार कोण आहे? तुम्ही पुढे या ना.
इथंच घेऊया, चालेल.
दिली म्हणून.
मध्ये मस्त रिझल्ट आहे. आता काम पण तसंच मस्त करायचं.
छान. तुमच्या आशीर्वाद.
महाराज साहेबांनी तुम्ही संधी दिली म्हणून.
त्यांचं काम आहे, त्यांनी एवढा कष्ट इतके वर्ष करतात, त्यांच्यासारख्यांनी नाही निवडून यायचं.
काय सांगाल, आज आपला विजयाचा गुलाल निश्चित झालाय.
आम्ही सगळे मतदार आहे.
खूप आनंद होतोय की वहिनी साहेबांनी आणि महाराज साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि आज प्रामुख्यानं आकाशवाणी झोपडपट्टीला आमच्या पहिला प्रतिनिधी आणि नगरसेवक म्हणून मिळाला, ते बी महाराज साहेबांच्या प्रयत्नामुळेच. कारण का महाराज साहेबांनी हद्दवाढ केली आणि त्या हद्दवाढीमध्ये आमची आकाशवाणी झोपडपट्टी आली. त्यामुळं झोपडपट्टी नगरपालिकेच्या हद्दीत आल्यामुळं आम्हाला संधी मिळाली. महाराज साहेबांनी आणि वहिनी साहेबांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला तिकीट दिली. आज आकाशवाणीचा विजय हा बाबा राजेंमुळे झालेला आहे. महाराज साहेबांचं आणि वहिनी साहेबांचं मनपूर्वक आम्ही आभार मानतो आकाशवाणी झोपडपट्टी.
एवढे विरोधक होते तुम्हाला, कसा चेंडू ठोकला तुम्ही?
विरोधक भरपूर होते, परंतु आकाशवाणी झोपडपट्टीतल्या सर्व सुज्ञ जनतेनं विकास कामाला महत्त्व दिलं आणि महाराज साहेबांच्या आशीर्वादानं आज आम्ही इथं निवडून आलो. आणि जो आमचा आकाशवाणी झोपडपट्टीचा घराचा प्रश्न जे आहे तो 100% महाराज साहेबांच्या माध्यमातून आम्ही 100% सोडवणार. अनेक विरोधकांनी आम्हाला पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु महाराज साहेबांनी जो आम्हाला शब्द दिलेला तो पाळला आकाशवाणीच्या झोपडपट्टीच्या सर्व लोकांनी. त्याबद्दल एक नेता एक आवाज.